नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra Goat Farmच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, येळामुषा आहे आमची आज आणि आमच्याकडं मराठवाड्यात सगळीकडं असती, तर तिकडं एक आहे बघा येळामुषा, इथं एक आहे समोर. आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या शेतात चिखलाची लक्ष्मी करतात, पाच लक्ष्म्या, पाच पांडव, आणि त्यांची असते आज पूजा. तर दरवर्षी हा सण साजरा केला जात आहे. भावकी मोठी आहे, कुणी जर भावकीतलं गेलेलं असलं म्हणजे दहा दिवस बारा दिवस व्हायच्या आधी मग नाही केली जात ही साजरी ही येळामुषा. तर आज आपला विषय आहे की शेळीचे पिल्ले मेलेत आणि तरीही त्या तर त्या वेतापासून आपण कसं उत्पन्न घेऊ शकतो, पिल्ले मेले तरी त्या वेतापासून पैसे कसे मिळवायचे ह्याबद्दलचा अनुभव आहे हा एक. तर त्या वहिनी काय करतात की एकच शेळी सांभाळतात, कुठं कामाला जात असताना घेऊन जायची आणि शेतात एका सावलीला बांधायची. तर नि खुरपुताना निघालेलं गवत हे टाकतात त्या, काही शेतातलं काही खायला असलं तर झाडा झुडपाचे आणून टाकायचं, एखाद्या झुडपाला बांधायचे, असं सांभाळते. तर असं कुणाकुणाच्या गावात केलं जातंय, अगर कुठं कुणी बघितलं असलं तर कमेंट करून नक्की सांगा की एकच शेळी असती आणि त्याचं उत्पन्न एखादी बायका म्हणजे एखाद्या लेडीज घेत असतात. तर ते खूप छान आहे बरं का. शेतीत कामं करताना त्या कामाचे तर पैसे मिळतातच मिळतात, पण शेळीला पण शेळीचं पण उत्पन्न मिळतंय त्या ताईंना. तर असं आहे बरं का त्या वहिनीचं की त्या एकच शेळी सांभाळतात स्वतः आणि घेऊन जातात शेतात आणि जिथं कामाला जातात तिथं खायला टाकतात, परत घेऊन येतात घरी. तर त्या शेळीचं काय झालं होतं की दोन पिल्ले झाले शेळीला, पाटी झाल्या होत्या आणि जन्मताच ते पिल्ले मेले, म्हणजे जन्मताच थोडे हे होते, शांत होते, अगर पेत नव्हते आणि जरा कमजोर पिल्ले जन्मले होते. तर ती दोन्ही पिल्ले मेले, त्यांच्या पाठी होत्या दोन्ही पण. तरी त्यांनी त्या म्हणजे त्या वेताचे पैसे कसे कमवले, अगर कसं उत्पन्न काढलं त्याबद्दल सांगते तुम्हाला. तर त्यांनी काय केलं की एक पेतं पिल्लू, तर त्या काहीतरी पांजरण पिल्लू का असं काहीतरी म्हणत होत्या, मला तेवढं शब्द लक्षात नाही, मी विचारते एखाद वेळेस त्यांना काय म्हणते ती. तर तसं पिल्लू आणलं होतं, पेतं पिल्लू आणलं होतं त्यांनी आणि ते आणलं होतं बकरं. तर ते बकरं परत त्या शेळीला पाजून त्यांनी मोठं केलं. तर ते आणलं होतं चार हजार, बहुतेक चार हजाराचं होतं ते, मला सांगितलं होतं त्यांनी, पण मला तितकं आठवत नाही, पण तीन ते चार हजाराच्या दरम्यानचं होतं ते पिल्लू. आणि ते पिल्लू त्या शेळीला पाजून त्यांनी मोठं केलं, बकरं मोठं करून बारा हजाराला विकलं. तर कुणाच्या कुणाचं होतंय बरं का असं की शेळी जन्मताच पिल्लू एखादं खराब जन्मत आहे, अगर एखादं थोडे एक दोन दोन चार दिवस टिकून मरते आणि एखादं पेतच नाही. तर आमच्यात झालं होतं तसं, आम्हाला माहीत असतं तर आधी मी पण तसं केलं असतं, पण मला माहीत नव्हतं. ते त्याच्याबद्दल मी सांगितलं होतं त्यांना की असं असं झालं होतं माझं. तर त्या म्हणल्या की बाजारात पिल्लू भेटते कमी पैशात, तीन ते चार हजारात भेटते आणि ते आणायचं आणि त्या शेळीला पाजायचं. तर थोडे दिवस ती त्रास देते, पण परत हळूहळू सवय लागते असं त्यांनी मला सांगितलं होतं. तर त्याबद्दलचंच मला लक्ष आलं म्हणून व्हिडिओ बनवला आहे मी. करी कुण कुणाला पण अशी जरा त्रास झाला की जन्मलेत पिल्ले आणि मेले तर तुम्ही तसं पेतं पिल्लू बाजारात मिळते, जे स्वस्तात मिळते. पण कसं घ्यायचं त्याबद्दल पण त्यांनी सांगितलं होतं की कसलं पिल्लू असलं पाहिजे, कारण त्यांना अनुभव आहे, ते आहेत धनगराच्या. तर त्यांनी सांगितलं होतं की एखादं खूप शांत पिल्लू आहे तर ते घेऊ नका, जरा बागडतं खेळतं पिल्लू असेल आणि गुबगुबीत थोडंसं दिसत असेल, वजनदार दिसत असेल, शेपाशे आगाव लागले तर लागले, पण तसं पिल्लू विकत घ्यायचं आहे. तर मी म्हणलं मग एवढे छोटे पिल्ले का विकतेत? तर काही काही शेळ्यांना तीन पिल्ले पण होते आणि दोनच पिल्ले ते एखादी शेळी दोनच पिल्ले पाजू शकते तर कोणती पण तीन पिल्ले झालेस खूप परेशान होते माणूस त्या सगळ्या पिल्ल्याला सांभाळायला. मग ते थोड्याफार पैसे ते विकून टाकते ती तिसरं पिल्लू, असं करते. आणि कधी कधी काय होतंय की खायला नसतंय, चारा व्यवस्थित नसतंय, म्हणून शेळीला दूध कमी येते. तर मग दूध कमी असलं की चला त्याचे बारा पंधरा व्हायचे ते दोन तीन तरी उभे राहते ना, असंच उपाशी मरून मरून जाण्यापेक्षा विकलेलं बरं म्हणून पण काही जण तसं पिल्लू बाजारात आणतात. तर मला वाटलं होतं की असं इतकं छोटं कोण विकत असेल, मला काही माहिती नव्हती बाजाराची, मला माहिती नाही बरं का, मी कधी शेळ्या घे विकत घ्यायला बाजारात गेले बी नाही आणि मला माहिती पण नाही. तर त्यांनी मला सांगितला होता हे अनुभव. तर कुणाच्या पण शेळी पालनात असा जर प्रॉब्लेम आला तर तुम्ही असं करू शकता की तुम्ही तीन ते चार हजारापर्यंत चांगलं पिल्लू एखादं, आणि तुम्हाला वाटलं तर आता पाटीला मागणी कमी आहे आणि बकऱ्याला जास्त आहे, तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बकरं चांगल्या प्रकारचं घेऊन येऊ शकता, असं होऊ शकतं. तर आपल्या हातात नाही शेळीला काय होईल, पण आपल्याला जर तसा प्रॉब्लेम आला तर गरज नसेल तर आणण्याची गरजच नाही. पण जर तुमच्याकडं दूध भरपूर आहे शेळीला आणि पिल्लू तुमचं गेलेलं आहे अगर मेलेलं आहे तर तुम्ही मग काय करायचं आहे की असं पिल्लू बाजारातून विकत आणायचं आहे. तर त्यांनी परत ते बारा हजाराला विकलं आणि एकच पिल्लू आणलं होतं बकरं. पण ती घेताना पण काळजी कशी घ्यायची त्याबद्दल पण सांगितलं आहे त्यांनी, आणि तुम्हाला सांगितलेलंच आहे मी की असं काळजी घ्यायची. आणि ही पण आणखी एक प्रकार आहे म्हणे की काय होतं म्हणे कधी कधी शेळी लवकर विती आणि त्या शेळीला दूधच येत नाही, कारण दूध सुटलेलं नसतं आणि काही प्रॉब्लेम आल्यामुळं ती शेळी साडेचार महिन्यालाच विती, तर त्यावेळेस मग ती पिल्लू त्यांना विकून टाकावं लागते, असं पण कारण असतं ती पिल्लू विकण्याचं. तर तुम्ही असं करू शकता. तर बघा अनुभव कसा आहे हा. तर मला तर म्हणजे काल माझ्या लक्षात आला हा अनुभव की मला वाटलं शेअर करावं की कुणाला तरी फायदा होईल. मला तर झाला नाही फायदा, पिल्लू मेलं तरी मी काय विकत आणलं नाही, बाटलीनं दूध पाजलं एका पिल्ल्याला आणि त्या शेळीला दूध होतं तर बाटलीनं ते प्यायलाच येत नव्हतं त्या पिल्ल्याला, आणि त्या पिल्लू अशक्त होतं पण दूध होतं आईला आणि एक पिल्लू मेलं होतं. तर त्यावेळेस जर मी चांगलं पिल्लू आणलं असतं तर ते पिल्लू त्या आईला पिलं असतं, आणि अशक्त पिल्लू होतं म्हणून ते त्याच्या त्या शेळीला पिऊ शकत नव्हतं आणि एक तर मेलच होतं. तर असं केलं असतं तर जमलं असतं बरं का. तर तसं कोणाकडं प्रॉब्लेम आला तर नक्की हा अशा गोष्टी करा तुम्ही की पिल्लू विकत आणा बाजारातून स्वस्तात, स्वस्तात म्हणण्यापेक्षा तीन चार हजाराला आणलं तरी बारा बारा पंधरा आपल्याकडे सात आठ हजाराला बी गेलं तरी आपल्या शेळीला ट्रीटमेंट दूध आटवण्यासाठी ट्रीटमेंट करा, अगर असं काही करा, असं काहीच नाही. तर पिल्लू ते पिल्लू होतं आपलं आणि आपल्याला पण समाधान. लई जास्त फायदा नाही मिळाला तर थोडा तरी फायदा आपल्याला मिळून जाते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा एक अनुभव आहे आणि नक्कीच शेळी पालकांना ह्या अनुभवाचा फायदा होईल बरं का. धन्यवाद व्हिडिओवर बघितल्याबद्दल.